गोळी त्या गल्लीत काय घडतात, सीसीटीव्ही कॅमेरा असो.
कार्यकर्ते आंदोलन करतायत तिकडे.
थांबा, मी बाईट नाही देत, पहिलं बोलतोय. या गल्ली त्या गोळीत हा का?
बाईट द्या भावना नंतर, आता ते नंतर भावना.
हा बाईटा.
जय शिवराय, जय भीम. पुणे शहराला विद्येचं माहेरघर म्हणलं जातं, पण स्वारगेटमध्ये सगळ्यात सुरक्षित आम्ही मानलं जातो. आम्ही राहायला मार्केट यार्डला आहे. मार्केट यार्डला तेवढे कॅमेरे नाहीत तेवढे या परिसरात कॅमेरा आहेत, तरीही कृत्य होऊ शकतात आणि सुरक्षा रक्षक कक्ष बाहेरच आहे.
बरं, मागणी काय आता जाऊ दे ते सांगा.
मागणी अधिकाऱ्याला लवकरात लवकर निलंबित झाले पाहिजे सगळे अधिकारी. फक्त तुम्ही रक्षकांना निलंबित केलेले आहेत, त्यानंतर पालकमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. सबसेल फेल ठरलेले आहेत.
कोण आहे पालकमंत्री?
ajit pawar. मी शिकलेला आहे, मी ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे.
अहो विचारतोय आम्ही, तुम्ही ऐका ना, नाव सांगितलं पाहिजे ना तुम्ही, कोणी राजीनामा दिला पाहिजे.
नाव जयभीम कांबळे माझं. हो, माझं नाव जयभीम कांबळे. आ
35-36 पालकमंत्री आहेत आपले.
आपला पुण्याचा पालकमंत्री सांगतोय, बीडचा आणि पुण्याचा पालकमंत्री एकच आहे.
पालकमंत्री. हा, मग असं म्हणा ना तुम्ही. अहो हेच हेच सांगा ना मग.
ओके, मी सांगतो तुमच्यासाठी. ओके, त्यांना अधिकारी तडपातडपी निलंबित झालाच पाहिजे सगळे, आणि गृहराज्यमंत्री. आणि त्यानंतरच हे घटना ताजी असताना ते कॅम्पमध्ये काय घडलं, ते कुठला उत्तर प्रदेशचा कुठला तो इथं राहिलच का देताय मला काय कळत नाही. उच्च न्यायालय मुंबईतल्यांनी उच्च न्यायालयाने काय दिलं की बाबा ज्यांच्याकडे डोमेसाईल असेल त्यांनी धंदा करावा. कितीतरी लोकांकडे डोमेसाईल नाहीये, ते धंदा करतात रोडवरती. रात्री 12 नंतर सगळे चालू असतात बेकायदेशीर ते बस चालकवाले.
नाही नाही, आजची मागणी काय आपली ते नाही, आजची मागणी.
आमची मागणी फक्त एवढंच आहे की अधिकारी तडपातडपी निलंबित झालाच पाहिजे.
तिसरी तुम्ही मागणी इथे दिली आहे की इकडे सगळे सीसीटीव्ही.
हा, तिसरी मागणी लिहिलेली आहे.
एकीकडे हे आंदोलन सुरू असताना शिरूरमधून मोठी अपडेट आहे. आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांचा मोठा ताफा दाखल झालाय. 100 पोलिसांचा ताफा गावात पोहोचला.